समाजासाठी एकत्र या, वंचितांना बळ द्या, अन्यायाविरुद्ध लढा या संदेशानं भारावलेल्या वातावरणात संत शिरोमणी रविदास समाज संस्थेची प्रथम सर्वसाधारण सभा हॉटेल ऑर्बिट पुणे येथे उत्साहात ऐतिहासिक वातावरणात पार पडली. या सोहळ्यात प्रमुख अतिथी संत सुखदेवजी महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय रविदासिया धर्म संघटन यांच्या हस्ते संस्थेच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळातील महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण कंपनीतील कार्यरत अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्याद्वारे समता, बंधुता व सामाजिक एकीकरण या प्रेरणेने संत रविदास यांनी समाजाला दिलेल्या शिकवणीवर स्थापन झालेल्या या संस्थेचं ध्येय समाजातील तळागाळातील वंचित घटकांपर्यंत पोहोचून शैक्षणिक, आर्थिक व वैद्यकीय सहाय्य करणं हे आहे. सभेची सुरुवात संत शिरोमणी रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन व दीपप्रज्वलनाने झाली. विशेष अतिथी म्हणून विजय आहेर यांचं विशेष सहकार्य लाभले. सुनील आगवणे, संयुक्त आयुक्त आयकर विभाग, प्रवीण डोईफोडे, कार्यकारी संचालक N B C C Delhi, Sunil Mane, अधीक्षक अभियंता महावितरण, प्रांजल कांबळे, अधीक्षक अभियंता पारेषण, राम दातोंदे, कार्यकारी अभियंते, अशोक जाधव, महेश तांबे, निकम उंबरकर व आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर सुरेश वानखेडे, निवृत्त अधीक्षक अभियंता यांनी संस्थेच्या भावी कार्याचा रोडमॅप मांडताना समाजातील मुलांना उच्च शिक्षणासाठी मदत, युवकांना रोजगार निर्मितीसाठी आर्थिक नियोजन तसेच सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातील प्रोत्साहन देण्यावर भर देण्याची व समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढण्याची भूमिका स्पष्ट केली. तसेच या संस्थेला भविष्यात समाजकार्यात उच्च शिखरावर घेऊन जाण्याचा निर्धार व्यक्त केला. सरचिटणीस प्रकाश चव्हाण, सहाय्यक महाव्यवस्थापक मानव संसाधन महानिर्मिती यांनी प्रास्ताविक करत संस्थेच्या संकल्पनेचा प्रवास सांगितला. या प्रसंगी संत सुखदेवजी महाराज म्हणाले, संत रविदासांनी मानवतेच्या कल्याणासाठी जो दृष्टिकोन दिला तो आपल्याला प्रेरणा देणारा आहे. समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आपण सर्वांनी हातभार लावणं गरजेचं आहे. सभेला महाराष्ट्रातून सुमारे एकशे दहा अधिकारी कर्मचारी उत्स्फूर्त उपस्थित होते. श्रीयुत बंडोपंत सांगळे यांनी संस्थेचं काम काजासाठी संस्थेत स्वतःचं ऑफिस विना मोबदला देऊन दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेश आंबेकर यांनी केलं. आभार अनिल शिंदे यांनी मानले. आयोजन समितीत प्रवीण ताथवडे, शशिकांत पोकळीकर, दीपक लांडगे, अशोक जाधव, राजाभाऊ खरात, धनश्री सांगळे, श्रेया ताथवडे, विद्या शिंदे, तनुजा लांडगे यांनी परिश्रम घेतले. कोषाध्यक्ष सोपान पानझडे यांनी सभासद नोंदणीची जबाबदारी सांभाळली आणि पुढे जास्तीत जास्त सदस्य जोडण्याचं आवाहन देखील केलंय. या सभेमुळे संस्थेची ठोस पायाभरणी झाली असून आगामी काळात समाजहिताचे अनेक विधायक उपक्रम राबवण्याचा संकल्प या सभेतून करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.